स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर येथील एका शेतातील घरावर कारवाई करत शेतातील एकूण सहाशे पाच किलो गांजाचा साठा जप्त केला आहे. जप्त केलेल्या या अंमली पदार्थाची किंमत बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये इतकी आहे. चिलाणे तालुका शिरपूर येथे राहणारा रवींद्र गणेश पावरा याने चिलाणे गावाच्या शिवारात टिटवा गावच्या रस्त्यालगत असलेल्या शेतातील घरात अवैधरित्या गांजाचा साठा केल्याची गोपनीय माहिती एलसीबी पीआय श्रीराम पवार यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशावरून पीआय श्रीराम पवार आणि शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पीआय जयपाल हिरे यांच्या नेतृत्वात दोन पथकं तयार करून छाप्याचे नियोजन करण्यात आले. सापळा लावून या पथकांनी टिटवा गावाच्या रस्त्यावरील शेतातील घरावर छापा टाकला. या छाप्यात बेचाळीस लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एलसीबीचे हवालदार आरिफ पठाण यांच्या फिर्यादीवरून आरोपी रवींद्र पावरा यांच्या विरोधात शिरपूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी पीआय श्रीराम पवार, शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पीआय जयपाल हिरे, पीएसआय अमित माळी, सुनील वसावे, आरिफ पठाण, पवन माळी, पंकज खैरमोडे, मयूर पाटील, योगेश जगताप, जगदीश सूर्यवंशी, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरे, गीते गुलाब पाटील, राजू देसले, प्रकाश बिल, मॅनसिंग पावरा, रोहिदास पावरा यांनी ही कारवाई केली आहे.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण सहाशे पाच किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.